आम्ही पोलीस आहोत अशी बतावणी करून भाजीपाला खरेदी करण्यासाठी गेलेल्या वृद्ध महिलेचे सुमारे 9.5 तोळ्यांचे दागिने दोन तोतयांनी लुबाडले आहे. ही घटना नावंदर हॉस्पिटल समोर घडलेली आहे. या प्रकरणी जवाहरनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे.
फिर्यादी मंगला अनंता गंडागुळे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार सोमवारी सकाळी 10:45 वाजेच्या सुमारास त्या घरातून भाजीपाला खरेदी करण्यासाठी IB petrol pump या रस्त्याने गेल्या होत्या. आंबे घेऊन त्या घराकडे परत येत असताना अगदी घराजवळ त्यांना 20 ते 25 वयाच्या दोन तोतयांनी थांबवलं. त्यांनी तोंडाला निळा मास्क लावलेला होता. मंगला यांना तुमचे नाव काय, कुठं राहता, तुम्हाला माहीत नाही का, सध्या युद्धाचं वातावरण आहे, तुम्ही सोने घालून कशाला फिरता असं म्हटलं. यावर मंगला यांनी तुम्ही कोण आहात अशी विचारणा केली. त्यावर दोघांनीही आम्ही पोलिसांची माणसं असल्याचं सांगितलं. आम्ही जनसेवा करतो, तुमच्या जीवाला धोका आहे, तुमच्या जवळील सर्व सोनं तुमच्या हातात काढून ते पिशवीत ठेवा असं त्यांनी म्हटलं. यावर मंगला यांनी भामट्यांना माझं घर जवळच आहे असं सांगून घराकडे हात दाखवला. हे माझं घर आहे असं त्या म्हटल्या. त्यावर दोघांनी पुन्हा एकदा तसं जाऊ नका, तुमच्या जीवाला धोका आहे असं म्हणून बळजबरीने मंगला यांच्या गळ्यातील 31 ग्रामची सोन्याची चेन, हातातील 6 तोळ्यांचे 4 बांगड्या आणि बोटातील 6 ग्रामची अंगठी एकूण असा 6 लाखांचा मुद्देमाल काढायला लावला. भामट्यांनी दागिने घेऊन तुमच्या पिशवीत ठेवतो असं सांगून त्यांना घरी जाण्यास सांगितलं. दोघांनीही तिथून पळ काढला. मंगला यांनी पिशवीत पाहिले तर दागिने नव्हते. घरी जाऊन सुनेला त्यांनी घडलेला सर्व प्रकार सांगितला. त्यानंतर जवाहरनगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली. यावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर जवाहरनगर हद्दीतील ही पाचवी घटना ठरली आहे. जवाहरनगर भाग तोतयांनी टार्गेट केला असून मागील काही दिवसांपासून ही पाचवी घटना आहे. त्यावर पोलिसांकडून काहीही उपाययोजना होताना दिसत नाही. त्यातच शहरामध्ये घडलेल्या सर्व तोतयांनी लुबाडलेल्या सोन्याचा ऐवज हा सुमारे 40 तोळ्यांपेक्षा अधिक आहे. मात्र यातील एकही तोतया अद्याप पोलिसांना सापडलेला नाहीये. पोलिसांची गस्त रस्त्यावर नसल्याने तोतया लुटमारू मोकाटपणे फिरून लूटमार करत आहेत.